डॉक्टर, पुढचा प्रश्न असा आहे की वजन कमी करण्यासाठी फक्त डाएट किंवा फक्त एक्सरसाइज पुरेसा आहे का थायरॉइडमध्ये?
अ, दोन्ही सायमल्टेनियसली महत्त्वाचं आहेच आहे.
हं, हं.
पण एटी पर्सेंट हा रोल डाएटचा असतो आणि ट्वेंटी पर्सेंट आपल्याला एक्सरसाइज किंवा वर्कआउट करणं गरजेचं असतं.
बरं. ओके.
सो अ, तिथं भर देणं महत्त्वाचं आहे. फक्त मी डाएट करतीये म्हणजे माझं वजन अ, कमी झालंय का?
हं, हं. हं, हं.
तर तसं वजन कमी होणं पण अपेक्षित नाहीये. कारण अ, जसं मी म्हटलं की मसल गेनिंग, तुमची स्किन टोनसुद्धा सुधारणं, यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीचा व्यायामसुद्धा तेवढाच गरजेचा असतो.
बरोबर. राइट. आता हल्ली जे फॅड निघतात, ओके, fad diet आहे, कीटो डाएट आहे, इंटरमिटंट फास्टिंग आहे.
हं, हं, हं. हो. हं, हं.
तर ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघता? एक आणि ह्याचा फायदा होतो का?
थायरॉईडच्या पेशंटना पर्टिक्युलरली मी नक्की सांगेन की अशा पद्धतीचं कुठलंही fad diet जे येतं ते बिलकुल तुम्ही करू नका.
हं, हं. ओके. <chuckles>
कारण अ, तुमच्या शरीरात पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्समध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स झालेले आहेत, त्यानुसार जर तुम्ही हे fad diet केलंत तर तुम्हाला वेट लॉस मिळेलही.
हं, हं. बरं.
पण तुम्ही ते डाएट जेव्हा बंद कराल त्यावेळेला दुप्पट वेगाने तुमचं वजन वाढलेलं तुम्हाला दिसेल.
टेम्पररी फक्त फरक दिसेल.
टेम्पररी फरक तो दिसेल आणि डाएट हा असा असावा जो तुम्ही लाईफटाईम फॉलो करू शकाल.
अगदी बरोबर.
कुठलंही fad diet जेव्हा येतं तेव्हा आपण एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने ते डाएट फॉलो करू शकू.
हं.
पण जसे आपली जडणघडण झाली आहे, लहानपणापासून आपल्याला तीन वेळेला, चार वेळेला खायची सवय आहे.
हो, अगदी.
सो त्या पद्धतीचंच अन्न घेऊन फक्त हेल्दी त्याला आपण रिप्लेसमेंट करून आणि अ, त्या आहारावरती फोकस करून फूड ॲज अ मेडिसिन असं वापरून जर आपण योग्य पद्धतीने वजन कमी करायला सुरुवात केली तर ते सगळ्यात बेस्ट ऑप्शन ठरणार आहे.
हं, हं. बरोबर. हं.
कारण फॅड डाएटचे अ, फायदे जसे पटकन मिळतात तसेच त्याचे तोटेसुद्धा त्याच्या दुप्पट वेगाने अ, दुष्परिणाम जास्त आहेत आणि दुप्पट वेगाने भोगावे लागतात.
हं. दुष्परिणाम जास्त आहेत. ओके.
त्यामुळे कुठलाही शॉर्टकट वापरण्यापेक्षा अ, कन्सिस्टन्सी ठेवून योग्य पद्धतीने नियमितपणे काही गोष्टी फॉलो करून लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून भले ते वजन हळूहळू कमी होऊ दे, पण ते टे टेम्पररी न राहता परमनंटली टिकणारं असलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि हे तुम्ही अ, तुमच्या डाएटवरती लक्ष देऊन नक्कीच करू शकता. so थायरॉईडच्या पेशंटना जो मोठा कन्सर्न असतो की माझं वजनच कमी होत नाही, तर त्यांना अ, एक सजेशन नक्कीच राहील की तुमचं वजन नक्की कमी होऊ शकतं, योग्य पद्धतीने कमी होऊ शकतं.
Very good, very good. हो.
फक्त थोडा पेशन्स ठेवणं गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे.
हं, हं. ओके.
कारण थायरॉईडच्या पेशंटमध्ये जे पचनशक्ती डिस्टर्ब झालेली असते त्याला आधी आपल्याला ॲक्टिवेट करायचं आहे आणि मग अ, आपल्याला वजन नियंत्रणात आणायचं आहे.
हं. हो. जागेवर आणणं गरजेचं आहे.
So Patience ठेवा, योग्य पद्धतीने डाएट फॉलो करा, नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
okay. हं. हं. अ, डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न.
हं, हं.
जनरली आपण काय करणं गरजेचं आहे हे आपण बघतो, ओके.
हो.
पण थायरॉईड पेशंटनी वजन कमी करताना कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे?
सो अ, सगळ्यात महत्त्वाचं इथे एक अ, चार एस मी सांगू इच्छिते की काय आपल्याला टाळायचं आहे किंवा कशावरती लक्ष ठेवायचं आहे.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
सो सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे शुगर, जे आपण आपल्या डाएटमध्ये घेत असतो.
ओके. हं.
सो शुगर एक प्रकारचं पॉयझनच आहे म्हणायला हरकत नाही आहे आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर सगळ्यात आधी आपल्याला त्याला कट करणं गरजेचं आहे.
बरोबर. नकार. हं.
सो आहारामध्ये त्याला रिप्लेसमेंट आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी वापरू शकतो. शुगरच्या ऐवजी ऑर्गॅनिक जॅगरी किंवा गूळ जो आपण म्हणतो तो एक चांगला ऑप्शन आहे.
हं, हं.
विदाऊट शुगर हनी आपल्याला मिळाला तर तो एक बेटर ऑप्शन होऊ शकतो.
हं, हं.
त्याहीपेक्षा सगळ्यात नॅचरल आणि चांगला स्वीटनर आपले जे खारीक पावडर म्हणूयात, खजूर आहे, अंजीर आहे, जे नॅचरल स्वीटनर्स आहेत त्या गोष्टी आपण त्याला रिप्लेस करू शकतो.
हं. हो, हो, हो. हं, बरोबर.
दुसरं आहे सिटिंगमध्ये जर तुमचं काम असेल, दुसरा एस जो आहे तर ते आपल्याला टाळायचं आहे.
हं, हं. हो, हो, हो.
तुमच्या शरीराची हालचाल वारंवार होणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
पर्टिक्युलरली जे आठ आठ तास बैठं काम करत असतात, ऑफिसमधलं त्यांचं काम असतं, त्यांना ते सजेशन नक्की राहील की साधारण एक दीड तासांनी, दोन तासांनी तुम्ही उठा, एक राऊंड मारून या तुमच्या ऑफिसमध्येच, लोकांशी बोलून या.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तुम्ही कंटिन्युअसली सिटिंग पोझिशनमध्ये असाल तर तुमचं वजन वाढणार आहे, त्यामुळे ते आपल्याला टाळायचं आहे.
हो, हो.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे स्लीप.
हं, हं.
योग्य पद्धतीची झोप आपली होणं महत्त्वाचं आहे. किमान सात ते आठ तास शांत झोप, साऊंड स्लीप ही आपल्याला आवश्यक आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
ती जर नसेल तरीही आपलं वजन नियंत्रणात राहत नाही, ते वाढायला लागतं. आणि चौथा एस आहे तो स्ट्रेस किंवा ताणतणाव, जे आजकालच्या जगामध्ये खूप आपल्याला बघायला मिळतं.
हं. खूप महत्वाचं आहे.
बरं, हा स्ट्रेस मी कायमच म्हणते, वेबिनारमध्ये मी बरेचदा या गोष्टी सांगते की घरातला स्ट्रेस असतो, मुलांचा असतो, ऑफिसचा, फायनान्शियल, लीगल, कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा स्ट्रेस असतोच.
हं. अगदी, हो.
पण थायरॉईडच्या पेशंटमध्ये अजून एक महत्त्वाचा स्ट्रेस असतो की वजन का कमी होत नाही आहे.
हं, हं.
सो कुठल्याच पद्धतीचा स्ट्रेस आपल्याला घ्यायचा नाही आहे.
नाहीये. ओके.
तो मॅनेज करण्यासाठी किंवा तो कंट्रोलमध्ये आणण्यासाठी मेडिटेशन किंवा प्राणायाम यासारख्या गोष्टी किंवा खूपशा माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या टेक्निक्स आपण आपल्या वेबिनारमध्ये सुद्धा सांगतो, त्या यूज करणं फार गरजेचं असतं.
बरोबर. Right, right. एक महत्वाचं हल्ली अ, एक ट्रेंड चालू झाला आहे, तुम्हाला कल्पना असेल अर्थात, ozempic याला वजन कमी करण्याचं जादुई औषध असं म्हटलं जात आहे डॉक्टर.
हं, हं. हं, हं, हं. ओके.
ओके. ॲक्च्युली माझ्या वाचण्यात जे आलेलं आहे ते डायबिटीज पेशंट्स जे ओबेज आहेत यांच्यासाठी पर्टिक्युलरली हे औषध आहे, पण वजन कमी करण्यासाठी याचा सर्रास वापर होताना दिसतोय.
हं, हं, हं.
तर मग थायरॉइडच्या पेशंटसाठी हे कितपत योग्य आहे, किंवा जर जे कोणी वापरत असतील तर त्याचे दुष्परिणाम काय असू शकतात?
हं, हं, हं. येस. सो ozempic एक ब्रँड नेम आहे ozempic, त्याचा कंटेंट आहे तो वेगळा आहे.
brand name आहे. बरोबर.
पण कुठल्याही पद्धतीने, जसं आता तू ऐकलंस ते बरोबर ऐकलंस की डायबिटीससाठी ते तयार झालेलं एक मेडिसिन आहे आणि ते जेव्हा वापरायला सुरुवात केली, जगभरात खूप मोठं फॅड त्याचं आलेलं आहे म्हणायला हरकत नाही आहे आणि बरेचसे सेलिब्रिटीजसुद्धा त्याचा वापर करून वजन कमी करतायत.
हं, हं. बरोबर. हं, हं. हो. येस. हं, हं.
सो पर्टिक्युलरली ते औषध तयार झालं डायबिटीससाठी, ते वापरताना लक्षात आलं की त्याचा उपयोग वजन कमी करण्यासाठी सुद्धा होतोय.
हं.
सो बरेचसे पेशंट फक्त वजन कमी करण्यासाठी, ज्यांना डायबिटीस नाही आहे असेही पेशंट्स या पद्धतीचे, कुठलाही नाही आहे, फक्त ओबेसिटी दिसते आहे आणि ते कमी करण्यासाठी ozempic सारखे ड्रग्ज, इंजेक्शन असतं ते ते वापरायला सुरुवात करत आहेत.
बरोबर. किंवा लाईफस्टाईल डिसऑर्डर कुठलाही नाहीये तरीही. हं. हं. हो. हं.
पण पुन्हा माझं म्हणणं तिथंच येत आहे की जेव्हा ozempic किंवा इतर कुठल्याही पद्धतीचा शॉर्टकट जेव्हा तुम्ही यूज करता आहात, त्याचे लाँग टर्म काय इफेक्ट आपल्या शरीरावर होत आहेत हे मॉनिटर करणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. अगदी, अगदी.
सो माझं सजेशन नक्कीच राहील की थायरॉईडच्या पेशंट्सनी किंवा कोणीच ozempic सारख्या शॉर्टकटचा वापर करू नये.
हं. बरोबर.
कोणी करावं म्हणजे आता ozempic ड्रग आहे, कशानं चांगल्या गोष्टींसाठी ते इन्व्हेंट झालेलं आहे.
आहे. हं.
तर जे डायबेटिक पेशंट्स आहेत, जे ओबेस आहेत, ज्यांचा बी एम आय पस्तीसपेक्षा जास्त आहे आणि ज्यांना इतर कुठल्याच पद्धतीचा उपयोग होऊ शकणार नाही आहे, जे वजन कमी करू शकतायत, अशा लोकांनी ठराविक कालावधीसाठी की तो पुश मिळणं, तो बूस्ट मिळणं, यासाठी तुम्ही अशा काही मेडिसिनचा उपयोग करू शकणार असाल तर आणि तरच तो करावा, पण तोही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करणं गरजेचं आहे.
ओके. हं, हं. बरोबर. बरोबर.
पण आता जे ozempic वापरणारे किंवा त्या सदृश मेडिसिन वापरणारे जे लोक आहेत, तीन महिने, चार महिने, सहा महिने झाल्यानंतर जर त्यांची आपण कंडिशन बघितली तर त्यांचं मेटाबॉलिझम जे आहे ते अजूनही डिस्टर्ब झालेलं दिसतंय.
हं, हं. ओके.
सो थायरॉईडच्या पेशंटना मी बिलकुल रेकमेंड करणार नाही की तुम्ही हे वापरा, कारण तुमच्या शरीरातलं पचनशक्ती जी बिघडलेली आहे त्याला दुरुस्त करणं फार महत्त्वाचं आहे.
म्हणजे एकं बरोबर.
यासारख्या मेडिसिननी आपल्याला टेम्पररी फायदा मिळेल की वजन तुमचं कमी होताना दिसेल, पण का कालावधीनंतर तुमचं मेटाबॉलिझम अजूनही डिस्टर्ब झालेलं दिसेल, कारण ozempic सारख्या औषधांचा परिणाम जो आहे तो आपल्या शरीरामध्ये जे अन्न आलेलं असतं त्या अन्नाचं एक सेन्सेशन ब्रेनला जातं, फुलफिल म्हणजे सटायटी लेवल जी असते ती फुलफिल झालं आहे असा एक मेसेज आपल्याला त्या ड्रग थ्रू मेंदूकडे जात असतो.
हं, हं. हं, हं. आपल्या मेंदूकडे जातो. ओके.
सो आपलं एकतर
म्हणजे इन शॉर्ट पोट लवकर भरल्याची भावना होते का? ओके.
हां, आणि त्याचं पचनही थोडं डिले होतं, अन्नाचं पचनही डिले होतं आणि सटायटी फिलिंग चा एक सेन्सेशन असतं ते ब्रेनपर्यंत जातं आणि आपोआपच भूक कमी लागते, खाल्लं कमी जातं आणि वजन कमी होतं, असा त्याचा इम्पॅक्ट होत असतो.
बरं. हम्म. ओके.
पण थायरॉईडच्या पेशंटना प पर्टिक्युलरली हे बिलकुल रेकमेंडेड नाही आहे, कारण जर तुम्ही हे वापरलं तर तुम्हाला वेट लॉस मिळेल, पण समजा तुम्ही पाच सहा महिने या गोष्टींचा वापर करून सहा सात किलो वजन कमी केलं आहे, सहा महिन्यानंतर तुम्ही थोड्या गोष्टींमध्ये बदल केला तर दोन महिन्यामध्ये तुमचं वजन आठ ते दहा किलोनी वाढलेलं दिसेल.
ओके. हं. ओके.
सो यासारख्या गोष्टी आपल्याला बिलकुल वापरायच्या नाहीयेत.
म्हणजे शॉर्ट टर्म आनंदासाठी तुम्ही लाँग टर्म तुमच्या शरीराचं नुकसान करू नका इन शॉर्ट.
अ, नुकसान करू. अगदीच, अगदीच.
ओके.
इव्हन लहान मुलं किंवा प्रेग्नंट स्त्रिया असतील त्यांना सुद्धा या पद्धतीचं मेडिसिन नक्कीच रिकमेंडेड नाहीये.
महत्वाचं आहे. हं. It's a big no.
Big no.
Okay. Thank you so much.
<chuckles>